वंचित बहुजन आघाडी असेल, या संघटनांनी फुलेवाड्यावरती जाऊन आंदोलन केले. तिथं जाऊन या सेन्सॉर बोर्डाला प्रश्न विचारलाय, ज्यावेळी काश्मीरचा पिक्चर येतो काश्मीर फाईल, आणि तो अजून एक कुठला पिक्चर आला होता मध्ये, केरला स्टोरी, ते ज्यावेळी पिक्चर हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणारे पिक्चर आले त्यावेळी कसलीही शहानिशा न करता सेन्सॉर बोर्डाने हे पिक्चर प्रदर्शित होऊन दिले. आणि ज्यावेळी आमच्या महात्मा फुलेंचा पिक्चर येतो, जसा आपल्याकडे आता कुठला पिक्चर आला होता, राईट हाच जागे, तर छावा सिनेमामुळे जगभरामध्ये आपले छत्रपती संभाजी महाराज समजले. अगदी तसंच आता या पिक्चरमुळे जगभरामध्ये महात्मा फुले समजणार आहे. परंतु आपलं दुर्दैव असे, आपला समाज हा एकवटलेला नसल्यामुळे आज प्रदर्शित होणारा पिक्चर हा पंचवीस तारखेला होतोय आणि त्यात आता माहित नाही किती सीन खरे सीन कट केले जातील आणि तिथं काहीतरी चुकीचं दाखवलं जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे मी मगाशी म्हणत होते, महात्मा फुले कोणाच्या तालमीत शिकले? लहुजी वस्ताद साळवे. लहुजी वस्ताद साळवेच्या तालमीतला हा तगडा माणूस त्या पिक्चरमध्ये लाट्या काट्यांनी मार खाताना दाखवलाय. आणि जिथपर्यंत महात्मा फुलेंचा इतिहास आपण वाचलाय, कुठेही असा उल्लेख नाही की महात्मा फुलेंना मारहाण झाली. त्यात ते चांगले दानपट्टा चालवत होते, ते चार चार गडी लोळवतील एवढे खमके आणि एवढी ताकद होती, म्हणून ते म्हणत होते माझ्या नादीच लागा म्हणून. आणि अशा माणसाला या सिनेमातून मार खाताना दाखवले. तर ह्या म्हणजे तो जो सीन आहे, चार चार जण काट्या लाठ्यांनी मारत आहेत, तर तो कट करा म्हणून कोणीच भांडत नाही. परंतु आमचं पोरग शेंडी जानव्यावालं ते सावित्री माईच्या अंगावर शेण टाकतंय म्हणून आमच्या पुढच्या पिढीवर काय परिणाम होईल असं त्या भोसेकर ताई बोलतात. मला त्या भोसेकर ताईंना विचारायचंय, तुम्ही ज्या त्या व्हिडिओच्या शेवटी घोषणा देत होता जय परशुराम जय परशुराम, त्या परशुरामाने स्वतःच्या आईचं डोकं उडवलं, तो तुमचा आदर्श कसा हो? तुम्हाला एवढाच कळवळ आहे, तुम्ही जय भारत जय भीम जय शिवराय जय ज्योती जय जिजाऊ असं म्हणून का तुमच्या घोषणा थांबवल्या नाहीत किंवा तुम्ही शेवट का केला नाही त्या व्हिडिओचा? तुम्ही जय परशुराम कसं काय म्हणता? आईचं डोकं उडवणारा परशुराम तुमच्या पुढच्या पिढीला चालतो, त्यातून तुमची मुलं काय बोध घेतायत हो? आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या लज्जास्पद वर्तनाचा तुम्हाला एवढा कळवळा यायला पाहिजे. तुम्ही दाखवा ना तुमच्या मुलांना की आपले पूर्वज एवढे नालायक होते, आपल्याला इथून पुढे समाजात मिळून मिसळून राहायचे. हा देश सर्वांचा आहे, हा देश सार्वभौम आहे, हा देश धर्मनिरपेक्ष आहे, हा देश संविधानावर चालतो, ना की कुठल्या धार्मिक ग्रंथावर. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात, धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तर तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे बायकांनो? आपला धर्म आहे, आपल्याला सांगितलंय कुंकू लावा, टिकली लावा, मंगळसूत्र घाला, हे करा ते करा, पण मग विधवांना सांगितलंय ते घालू नका. हे बुद्धिवादी लोक विचारतात की विधवेने ते का नाही घालायचं म्हणून. आणि अजून आपल्याकडे सतीची चाल होती, बालविवाह होता आणि त्याच ब्राह्मण स्त्रियांचं मुंडन केलं जात होतं ज्यावेळी तिचा नवरा मरत होता. आता या भोसेकर ताईंना कोण सांगल, जर आमचे तात्या साहेब नसते तर तुला आता तुझ्या समाजातील महिलांना विधवा झाल्यानंतर मुंडन करावं लागलं असतं, एकाच कपड्यामध्ये आयुष्यभर राहावं लागलं असतं, तुझ्यावर कुणी अन्याय अत्याचार केला तर बलात्काराची शिकार झाली तर तुला जीव द्यावा लागला असता. असो, त्या सेन्सर सेन्सॉर बोर्डाचा मी आपल्या सर्वांच्या वतीने निषेध करते. आता आपल्याकडे दोन वक्ते, मी जास्त वेळ घेणार नाहीये, परंतु महत्वाचं, महात्मा फुलेंनी लिहिलेला ग्रंथ शेतकऱ्यांचा आसूड आणि त्यावरच बोलायची आज वेळ आणि परिस्थिती आहे. दादांनो, आपण या ठिकाणी आलेले सर्व शेतकरी बांधव आहेत आणि आपण शेतकरी असल्यामुळे आपल्यासाठी आपल्या बापानं शेतकऱ्याचा आसूड मध्ये काय लिहून ठेवले ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा आसूड पुस्तकामध्ये लिहिलेलं थोडक्यात तुम्हाला सांगते. महात्मा फुले काय म्हणतात, शेतकरी ही अशी जमात आहे ज्याचं पोट त्याच्या बैलाच्या जीवावर चालतं. आता आता ट्रॅक्टर आहे, परंतु त्याचं पोट बैलाच्या जीवावर चालतं. परंतु अशी परिस्थिती या देशामध्ये आहे, म्हणजे महात्मा फुले हे इंग्रजांना सुनावत आहेत की अशी परिस्थिती या देशामध्ये आहे की शेतकऱ्याचा बैल जो शेतामध्ये नांगरटीमध्ये कष्ट करता करता मरून पडतोय. का मरतोय? तर त्या बैलाला पुरेसं चारा मिळत नाही, त्याला पुरेसं पाणी देखील मिळत नाही आणि परिणामी शेतकऱ्याची मशागत अर्ध्यावरच थांबते. आणि अशी मशागत अर्ध्यावर थांबल्यानंतर, बैल मेल्यानंतर शेतकरी कुठून तरी कर्ज काढून दुसरा बैल आणतो. तो पण बैल मिळाला नाही, पेरणीचा टायमिंग निघून चाललाय, शेतकरी स्वतःच्या बायकोला त्या अवताला झुकतोय. आणि आपल्या ज्या माय बहिणी होत्या त्या तेवढ्या ताकदवर होत्या बरं, त्या आऊत सुद्धा ओढायच्या.
आणि अशा पद्धतीने तो शेतकरी कसं बसं ते पीक जमिनीमध्ये दुष्काळ पडेल की अतिवृष्टी होईल त्याचा विचार न करता ते पेरतोय. पेरलेलं पीक ते तो जीवाच्या पलीकडे जपतोय, ते त्या तो त्या हरणांपासून जपतोय, जंगली प्राण्यांपासून जपतोय, तो ते वाढलेलं तण काढून टाकतोय. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी कसं बस आणलेलं पीक ते पण तेव्हाच येते जेव्हा अतिवृष्टी होत नाही किंवा दुष्काळ पडत नाही किंवा रोगराई येत नाही. आणि मग त्या पिकाला हमीभाव मिळतो का? आज आपल्याकडे दादांना खूप मोठ्या प्रमाणावर कांद्याचं उत्पन्न झाले. आपल्याला दादांनी, बारामतीच्या दादांनी हे पण सांगितले की तुम्ही काय एकतीस मार्चच्या अगोदर कर्ज भरा. आपला शेतकरी तो पण ते पण भरायला मागे पुढे पाहणार नाही, तो राजा आहे, परंतु त्याच्या मालाला हमीभाव नसल्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये निघलेलं कांद्याचं उत्पन्न पुढे बाजार.